शेतकरी आणि शेतमजुरांच्या सन्मानात बच्चूभाऊ मैदानात. जीव गेला तरी चालेल, पण आम्ही मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मागे हटणार नाही, बच्चू कडू. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. रविवारपासून गुरुकुंज मोझरी येथे हजारो समर्थकांच्या उपस्थित त्यांनी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. आमची अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, पण आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आता आम्ही मागे हटणार नाही. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन थांबणार नाही, असा निर्धार बच्चू कडू यांनी केला आहे. मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधीस्थळाजवळ आंदोलनाला सुरुवात झाली. अमरावतीमधील संत गाडगेबाबा मंदिरापासून ते मोझरीपर्यंत बाईक फेरी काढण्यात आली. या फेरीत शेकडो समर्थक सहभागी झाले होते. राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतमजुरांच्या उत्कर्षाकरिता स्वतंत्र आर्थिक महामंडळ, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या मजुरीत वाढ यासह अनेक मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन केले आहे. सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी संकल्पनापत्रात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली होती. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाणार होता, परंतु निवडणुका संपल्यानंतर सत्ता स्थापन होऊन बरेच महिने उलटूनही सरकारकडून या आश्वासनाची पूर्तता केली जात नाही, म्हणून अन्नत्याग आंदोलन सुरू करीत आहे, असे बच्चू कडू यांचे म्हणणे आहे. शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांच्या अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना विमा संरक्षण मिळावे. शेतमजुरांचे आर्थिक हित जपण्याकरिता स्वतंत्र मंडळाची उभारणी व्हावी. लागवड ते कापणीपर्यंतच्या सर्व शेती कामांचा समावेश महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेत करावा. हे शक्य नसल्यास तेलंगणाच्या धर्तीवर एकरी 10,000 रुपयांची मदत देण्यात यावी. रासायनिक खतांप्रमाणे सेंद्रिय तसेच मेंढी खतात देखील अनुदान देण्याची तरतूद करण्यात यावी. दुधातील भेसळ रोखत गाईच्या दुधाला 50 रुपये तर म्हशीची 60 रुपये प्रति लिटर असा दर निश्चित करावा. कांद्याचे दर स्थिर राहावेत याकरिता 40 रुपये दर होईस्तोवर निर्यात बंदी लागू करू नये, अशा मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. दिव्यांगांना मिळणारे मानधन वेळेवर मिळत नाही. अधिकारी आणि मंत्र्यांचे पगार वेळेवर होत आहेत. सरकार जाणीवपूर्वक मुद्द्यांच्या लढाईपासून लोकांना दूर करत आहे. त्यामुळे आता जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही. माझी अंत्ययात्रा निघाली तरी आम्ही आमच्या मुद्द्यांपासून दूर होणार नाही, असे बच्चू कडू यांनी सांगितले.